नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात नुकतीच टी ट्वेंटी मालिका पार पडली. यामध्ये भारताने इंग्लंडचा चार एकच्या मोठ्या फरकाने पराभव केला. तर आता इंग्लंड विरुद्धच तीन वनडे सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. आज आपण याच तीन वनडे सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात तीन वनडे सामन्यांची मालिका सहा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यान खेळवली जाणार आहे. हे तीन वनडे सामने टीम इंडिया आणि इंग्लंडसाठी चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे ठरणार आहे. अनुभवी खेळाडूंना फॉर्ममध्ये येण्यासाठी सुवर्णसंधी असणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. यासह रनमशीन विराट कोहली, श्रेयस अय्यर सारखे दिग्गज फलंदाज देखील आपल्याला खेळताना दिसणार आहे. मालिकेतील पहिला सामना हा सहा फेब्रुवारीला नागपूर येथे खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा सामना हा नऊ फेब्रुवारीला कटक येथील मैदानावर होणार आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा वनडे सामना अहमदाबाद येथील मैदानावर बारा फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता सुरू होणार आहे. सामने चाहत्यांना मोबाईलवर डिझनी हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.